कळंबच्या त्या महिलेची हत्या हा दावाच दमानिया यांनी केलाय. तर देशमुखांच्या संबंध जोडलेल्या महिलेचा खून झालाय का असा प्रश्नही विचारलाय.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मला आत्ताच काही वेळापूर्वी काही धक्कादायक माहिती आली आहे तिकडच्याच एका पत्रकाराकडनं आणि त्यांचं असं म्हणणं आहे की कळंबला राहणारी जी महिला होती की जिचा चुकीचा वापर करून म्हणजे संतोष देशमुखांना असं काही लिंक करून करण्याचा जो प्रयत्न होणार होता, तर ती महिला तिची हत्या झाली असं मला एका पत्रकाराकडनं आता माहिती आली आहे. मी आता SPकडे ती पाठवली आहे आणि हे जर असेल तर अतिशय धक्कादायक आहे.
सरपंच हत्या प्रकरणावरून दमानिया यांनी अनेक प्रश्न विचारले होते. मात्र आता कळंबमध्ये झालेला एक खून होता, ती हत्या होती हे त्यांनी म्हटले, असा दावाच त्यांनी आत्ता केलाय. देशमुखांशी संबंध असलेल्या महिलेचा खून झालाय असं त्या यावेळी म्हणाल्या. आपण पाहतोय गेल्या अनेक दिवसांपासून दमानिया अनेक प्रश्न उपस्थित करतायत आणि आता कळंबमध्ये झालेला एक मृत्यू ही हत्याच आहे आणि हा या सरपंच हत्येशी संबंधित असलेली हत्या आहे असा खळबळजनक दावा केलेला आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आहे.